तर प्रभाग क्रमांक सहा मधील प्रबळ उमेदवार असलेले सुधीर उर्फ आप्पा शिवणे आता आपल्या सोबत आहेत. ते प्रभाग क्रमांक सहा साठी कोणती भूमिका मांडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आप्पा शिवणे हे मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष असून त्यांनी मराठा समाजासाठी मोठं कार्य केलेलं आहे. त्यांच्या पत्नी गेल्या सभागृहात ह्या नगरसेविका म्हणून काम करत होत्या. आता आप्पा शिवणे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत. त्यांची भूमिका नेमकी काय आहे हे आपण पाहूया. आपण आपल्या सत्यवार्ता न्यूज मध्ये खूप खूप स्वागत. आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी करत आहात, काय सांगाल?
मी मागच्या वेळेला आमचा निर्णय होता, मीच उभा राहणार होतो. काय मध्ये घडामोड्या झाल्या, त्यामध्ये तुमच्या पत्नींना नगरसेवकाचा मान मिळाला. आता मी स्वतः उभारत आहे, स्वतः गेल्याशिवाय काय खरं नाही. आणि प्रभागात काय ज्या लोकांच्या पाठबळामुळे मी उभा राहणार आहे आणि लोकांची इच्छा आहे आपा तूच पाहिजे, जय गणेश असला की विषय संपला हा, असं सर्वांचं मत आहे. आणि काय शिल्लक ठेवणार नाही काम मी इथं आल्या निवडणुकीमध्ये, आणि मी आल्यातच जमा आहे, त्याला काय शब्द नाही.
आपण त्याच पद्धतीनं प्रभाग नंबर क्रमांक सहाचा विस्तार हा कितपत आहे, कोणकोणत्या गल्ल्या यामध्ये समाविष्ट आहेत?
यामध्ये जुना मच्छी मार्केट, कडगाव रोड ते चर्चरोड कोपरा, चा कुठला आपला कडगाव रोडचा चर्च कोपरा ते आझाद रोडचा चर्च कोपरा ते साधना उष्टा कोपरा हा आहे. आतील म्हणजे Kadgaon road, Azad road, Rajendra Prasad road, Gune Gali, Tilakpath, Bhagat Singh road असा मार्ग आहे हो. आणि हा मार्ग आमचा हक्काचा मार्ग आता असल्याने झालेला आहे. सर्व मतदार हे बंधू हे मला ज्या भरघोस मतांनी निवडून देणार मला, त्याबद्दल काय प्रश्न आहे.
आपण त्याच पद्धतीनं प्रभाग क्रमांक सहा मध्ये कोणकोणती विकास कामे झालेली आहेत, कोणती प्रलंबित आहेत, ह्याविषयी आपल्याकडे अधिक माहिती काय आहे?
आमच्या वार्डामध्ये गटारी, रस्ते आणि संडाचा प्रॉब्लेम होता आमच्या इथं आझाद रोडचा कॉर्नरचा. तो संडाचा पहिला बांधकाम सभा पत्नी आम्हाला झाल्यामुळं, झाल्या शिवणी झाल्यामुळं तो पहिला आम्ही स्वच्छतेचा हे करून प्रत्येकांना किल्ल्यातून प्रत्येक दोघा दोघांमध्ये किल्ल्यातून आम्ही नियोजन करून तो प्रश्न मार्गी लावलेला आहे.
माझा आणखीन एक आपल्याला प्रश्न आहे, निवडून आल्यानंतर पहिलं प्राधान्य आपलं कशाला राहील, कोणतं काम आपलं सर्वात प्रथम कराल?
निवडून तर आलोयच आपण काय समाजाच्या जोरावर, नगराध्यक्ष आमचा येणार. आता म्हणजे काळात आमचा इतिहासच आहे. पूर्वीच्या काही राष्ट्रवादीच्या मंजुषा कदमांना आम्ही निवडून दिलं तर त्या नगरात झाल्या. मागच्या वेळा स्वातीताई यांच्यावर आम्ही युती करून स्वाती नगरात झाल्या. आता पुढचं आम्ही ज्या पक्षाला पाठिंबा देईन तोच नगराध्यक्ष होणार आहे. आणि त्या नगराच्या माध्यमातून काय वरती इतर लोकांना पुढाऱ्यांना हे करून आम्ही कुठल्या पक्षात आमचा आवड नाही आहे. आम्ही स धरून फक्त गडीने काय मोठा प्रॉब्लेम आलेला आहे आरक्षणाचा. आमचा आझाद रोडचा आरक्षण किती वर्ष आले खंडित झाले, चाळीस पन्नास वर्षे कोणी एकाही मा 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 माजी नगराध्यक्ष नाही किंवा नगरसेवकांनी काही काम केलेलं नाही आहे. आणि मांगलेवाडीचा बी आरक्षणाचा मुद्दा भले आमदार खासदार लई झाले इकडे पण एकाने मांगलेवाडीचा प्रश्न उचलून धरला नाही, तो आप्पा शिवणे करून दाखवणार आता रोड आणि मांगलेवाडीचा आरक्षणाचा. आणि मराठा समाजावर अन्याय झाला आहे, खाटीक समाजावर अन्याय झाला आहे, त्या दोन्ही समाजाचं पहिलं भवन हे मी करून दाखवणार आणि करून दाखवणार त्या प्रश्नी. आणि ते गप असणार नाही झाल्याशिवाय. खाटीक समाज आणि मराठा समाज काय काय वाईट केले काय समजा नाही राजकीयांचं, पण मी काय होऊन देत ते करून दाखवल्याशिवाय मी गप बसणार नाही.
आपण तुम्ही म्हणताय मराठा समाजाचं भवन करणार, खाटीक समाजाचं भवन करणार, पण यासाठी निधीची आवश्यकता लागेल, त्याची तरतूद आपण कशी कराल?
निधी ही नगराच्या माध्यमातून मुख्यमंत्री असो काय आणि मोदी साहेब असो, आम्ही त्यांना काही करून भेटून समाजाचा व्यथा बांधून ते करून दाखवणार. आणि तो समाज माझ्या पाठीशी आहे, ते जोरावरच मी हे सगळं करून दाखवणार आणि त्यांचं पूर्णत्वाला नेल्याशिवाय मी गप बसणार नाही.
आपण त्याच पद्धतीनं विधानसभेच्या तोंडावर जर बघायला गेलं तर आपण जनता दलामधून मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, याकडे कसं बघताय?
आम्ही राष्ट्रवादी प्रवेश नाही, आम्ही पाठिंबा दिलता असं होतं. आणि आम्ही आता अजून बी यार काय अजून बी आमचा निर्णय अजून घेतलेला नाही, लवकर लवकर निर्णय घेऊ आणि त्या निवडणुकीला सामील जाऊ. आम्हाला ही इलेक्शन समाधान आतापर्यंत काळात असं एवढं चांगलं मतदारसंघ मिळाला नव्हता, आता यावेळी चांगला मिळालेला आहे. सर्व गली बोळातनी आमचे सर्व मार्गदर्शक आहेत लोक, या सर्वांनी सांगितले आपा तू उभा राहाच पाहिजे. आमची यावेळी तर इच्छाही नव्हती उभा राहायची, परंतु या सर्वांच्या पाठीमुळे मी नेटानं उभा राहणार आहे.
आपण त्याच पद्धतीनं या प्रभागासाठी आपल्याला आपल्या विकास प्रभागाच्या विकासासाठी कोणतं विजन आहे आपल्याकडे?
आमच्याकडे विजन जे गोरगरीब आहेत त्यांना कामगार देणे हे महत्त्वाचे हे आहे. आणि यासाठी मी वन औषधी एक संस्था निर्माण केली आहे, त्यात लवकरच उजेडात येईल आणि त्या मार्गातून काय लोकांना काय मुलांना ते रोजगाराचे नियोजन केलेलं आहे आणि लवकरच ते पूर्णत्वाला येईल.
आपण त्याच पद्धतीनं जनता दल असेल, राष्ट्रवादी असेल, अजून म्हणजे उमेदवारांची यादी जाहीर झालेली नाही, आपला प्राधान्य कशाला राहील?
आमचं प्राधान्य मी स्वतः उभारणार आहे, त्यामुळं आणि आम्हाला जनता दल, जन स्वराज, भाजप, शिंदे सेना हे संपर्कात आमचे आहेत, त्यामुळं त्यात आम्ही निर्णय आता कार्यकर्ते मिटिंग आमची घेणार आहे आम्ही आज आणि ते आम्ही निर्णय आम्ही तुम्हाला कळवू.
आपण मला शेवटचा एकच प्रश्न विचारतो, सध्या या लो प्रभागात आपली कोणत्या कोणत्या म्हणजे लोकसंख्या जास्त आहे आणि त्यांचा पाठिंबा आपल्याला मिळेल काय?
भरघोस पाठिंबा आहे, त्यामुळेच मी निर्णयात उभा राहिलो आहे. समोर कोणी असो त्याला चितपट केल्याशिवाय मी सोडणार नाही. आमचा प्रभाग क्रमांक पाच होता आमचा इलेक्शनचा. माझ्या पत्नीने घरोघरी कोरोना म्हणा इतर सगळ्या काय ह्याच्यात काय पेन्शन योजना देऊन स्वतः खर्च करून कोल्हापूरला नेऊन अपंगांचे बी कामं केलेली आहेत. असं माझी पत्नी वर गप बसलेली नाही.
सर्व सर्वांची कामं केली आहेत. त्यामुळं त्या जुन्या प्रभागामध्ये सर्व महिला भगिनी सगळे बंधू आमचे सगळे काय लागले, तिकडेही वहिनींना उभा करा, तुम्ही इकडे उभा राहा काय. पण आता काय आलं आहे, प्रभाग क्रमांक सहा हा आमचा नातक होतं. मराठा समाजाची लोकं आमची लागली पाठ लागलेत काय म्हणून आपा तुम्हीच उभं राहायचं आणि तुम्हीच नेतृत्व करायचं आणि तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे सा उभं राहणार आहे आम्ही. आणि तुम्हाला निवडून गुलाल लावल्याशिवाय, आता गुलाल लागलाय असं म्हणतात काय, पण आम्हाला समोर कुस्ती समोरचं पाहिजे, आम्हाला ही कुस्ती नको आहे, कुठलीही ठरवून कुस्ती नको आहे. आम्ही गट जिंकणार आहे आणि सर्वांनी साथ मला जाहीर सांगितलेली आहे, त्यामुळे मी आता सुट्टी देणार नाही.
तर आपल्यासोबत हे मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष आप्पा शिवणे बोलत होते. त्यांनी सांगितले, रणांगणात कोणी असू दे त्याला आपण चितपट केल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत प्रभाग सहा मध्ये चुरशीने असं रणांगण रंगेल यात शंका नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.